धीवरा प्रसर शौर्यधारा उत्सरा स्थिरगम.
खंबीर तू, रणवीर तू, सम्राटणी शातीर तू. खंबीर तू, रणवीर तू, सम्राटणी शातीर तू. वीर तू, तलवार तू, पट्टा भाला खंजीर तू. गंभीर तू, रणवीर तू, सम्राटणी शातीर तू. सह्यगिरीचा फत्तर फोडून जन्मा आला लावा तू. निधडी छाती कोट स्वराज्या शिवशंभूचा छावा तू. गंभीर तू, रणवीर तू, सम्राटणी शातीर तू. गंभीर तू, रणवीर तू, सम्राटणी शातीर तू. उग्र रांगणा ज्वलंत कातळ शिवसैन्याचा रावा तू. रणतीर्थाने पावन ही धगधगती भगवी ज्वाला तू. गंभीर तू, रणवीर तू, सम्राटणी शातीर तू. गंभीर तू, रणवीर तू, सम्राटणी शातीर तू. तुझ्या कीर्तीचा टमटम वाजो, तुझ्या शक्तीचा परचम नाचो. तुझ्या कीर्तीचा टमटम वाजो, तुझ्या शक्तीचा परचम नाचो. सह्याद्रीच्या पिढ्या पिढ्यातून हंबीर शिव तांडव गाजो, हंबीर शिव तांडव गाजो, हे हंबीर शिव तांडव गाजो. गंभीर तू, हंबीर तू, रणवीर तू, हंबीर तू, गंभीर तू, हंबीर तू, रणवीर तू, हंबीर तू.
Na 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 ना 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 ना. हा आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
तपस्या केली पद्मावती तलावापाशी. ते बालेकिल्ल्यावर लास्ट टोक आहे ना, तो बालेकिल्ला लक्षात ठेवा. जो खाली टोक दिसतोय काळा, तो टोक तो टोक उत्तर बुरुज बोलतात, जिथं आऊसाहेब बसायच्या आणि तिथून तो कोंढाणा दिसायचा, तो तो बुरुज आहे. आणि या टोकाला लास्ट डाव्या साईडला बघायचं, डाव्या साईडला तो टोक आहे, तो दिसतोय ना, तो अफजल खानाचे कबर बोलतात ना, मुंडकं तोडून छा छाटून आणलं होतं, तो तिथं आपल्या जे म्हणते ना महादरवाजाच्या चौकटीमध्ये, आपल्या मराठी धर्मामध्ये चौकटीमध्ये दाबलं जात नाही ते, तर ते शेजारी दार ठेवलं होतं. तर लोक बोलतात, युट्यूबला टाकतात की चौकटीमध्ये गाडलं गेलं, तसं नाहीये. राजांनी ते मुंडकं गाडल्यानंतर सुद्धा त्याची वात लावत होते, म्हणजे पंती लावायचे, त्याचा अपमान केला नाहीये. दुसरी गोष्ट, याला मुरुमदेवाचा डोंगर नाव का पडलं, तर ब्रह्मऋषींनी तपस्या केली. ते ब्रह्मऋषी त्यांना ब्रह्म ब्रह्म करत करत ते मुरुम मुरुम म्हणायला लागले. लोक कसं ते जडीबुटी द्यायचे ना, कोण तापले कोण खोकला आलाय, तर ते त्यासाठी त्यांना नाव दिलं गेलं मुरुम मुरुम, ते नावच पडलं मुरुमदेवाचा डोंगर. त्यानंतर शामृग पर्वत हे नाव कसं पडलं, तर ज्या वेळेला राजे छत्रपती इकडे आले होते त्यांच्या बाबांबरोबर, म्हणजे शहाजी राजांबरोबर, तर त्यावेळेला असे उभे जात असताना ते बोलले, बाबा हा शामृगाचा आकार दिसतोय, म्हणजे हे जे पंख आहेत, म्हणजे ही सुवेळा माची आहे, हे पंख आहे पंख आहे, त्याच्या पाठीमागं असंच एक संजीवनी माची आहे, ती त्याचे दुसरं पंख आहे. हे जे बालेकिल्ल्याचे पाठ टोकेवरचं ते त्याची पाठाणे, आणि ही पद्मावती गडात गड होईल तर हा माझा राजगड. मग कायमचं नाव पडलं त्याला सव्वीस वर्ष राजधानी बोलतात. आता तुम्ही गुंजवणे गावातून एंट्री मारली, नंतर ना एक पठार लागला आणि हॉटेल लागले बघा दोन, तिथं सतीचा माळ बोलतात. म्हणजे जिथं सती जायची प्रथा चालायची, माणूस मेल्यानंतर त्यांची बायको विधवा त्याच्यात उडी मारायची, तो सतीचा माळ. तुम्ही आता बसलेत इथं, आपण पाय आता थोड्या वेळाने मारणार आहे, इथनं पोकळ आवाज येतो, तुम्हाला आवाज येईल, तुम्हाला दाखवून पण देतो मी. इथून पुढे गेलं की सपाटी संपली की लगेच चढ चालू होतो, एक तीन मिनिटाचा आहे. त्यानंतर ना तीन मिनिटात चढ चढला की रॅलिंग चालू होते, वीस मिनिटं तुम्ही किल्ल्यात जाणार आहेत. आता तुम्हाला हा पांढरा पॉईंट जंगलामध्ये दिसतोय बघा, बरोबर, त्या टोकाच्या खाली, त्या टोकापासून तिथून पुढे गेलं की चोर दरवाजा लागणार. चोर दरवाजा नाव का पडलं, तर पाली दरवाजा हा मेन आणि गुंजवण दरवाजा इथं आतमध्ये बघा, हा सहाचा आकार इथं बुरुज दिसतो मध्ये बघा, काळा बुरुज इथं आहे, हा डोंगरामध्ये गेला बघा तिथं, तो मराठी सहाचा आकार दिसतो, तो गुंजवण दरवाजा. हे दोन मेन दरवाजे आहेत. तर या दरवाजाने जर हल्ला झाला तर पळून जाण्याचा मार्ग म्हणजे हा चोर दरवाजा आहे. हे झाड दिसतंय तुम्हाला, त्या झाडापाशी चोर दरवाजा आहे.
तर ज्या वेळेला शंभूराजांना सुखरूप आणायचं होतं की शिवाजीराजे बोलले की आऊसाहेब संभाजीराजे गेले, तर या दरवाजाने राजांना सुखरूप आणलं होतं वरती, म्हणून हा चोर दरवाजा मार्ग प्रसिद्ध आहे. त्यानंतर त्याच्या शेजारी एक तलाव आहे, त्याचा पिढ्यानपिढ्या गेल्या पण अंत लागलेला नाही, एवढा खोल येतो. त्याचा कधी पाणी आटत नाहीये आणि त्याचा प- किती खोल हे कोणाला माहीत पण नाही. त्यात गेलेला माणूस सुद्धा बाहेर येत नाही. तिथे लिहिले पिण्याचं पाणी, पण तिथं पिण्याचं पाणी नाहीये, ते खराब पाणी आहे. तुम्हाला पाणी प्यायचं असेल तर मंदिर आहे, मंदिराच्या उजव्या साईडला असे जाळ्या लावल्या टाक्या आहेत, त्यातलं तुम्ही पाणी घेऊ शकता. दुसरी गोष्ट, हे चौकोन दिसते तुम्हाला इथून बघा, ते खालच्या ऍक्शन आहे पत्र्याच्या शेजारचं, बरोबर. तो पत्र्या पत्रा दिसतोय ना, तो सदर आहे. सदर म्हणजे जे मिटिंग राजांची चालते, जिथं कुठं समोरच मशाल घेऊन हातामध्ये गोल येड्यावर लोक उभी राहायची, तेव्हा खालच्यांना समजायचं की बाबा किल्ल्यावरती कोण नाही कोण राखणदार आहेत म्हणून. याच्या शेजारी जे झाडाच्या शेजारी बघा, हे असं बारीक टोक दिसते काळं झाडाच्या डाव्या साईडला, तो मोरजीपंत पिंगळे ज्यांचं लिखाण काम करायचे ना, त्यांचा तो वाडा आहे. त्याच्या शेजारी तुम्हाला पर्यटन निवास दिसेल, तिथं पहिलं घोडेपाग होती, म्हणजे घोडे बांधायची जागा, तिथं आता लोक राहण्याचे ठिकाण केले. शेजारी सईबाईंची समाधीचे.
चाकर शिवबाच होणार.
हो जगदंबेच्या कृपा प्रसादे, जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे.
हो जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे, होर मोर आम्हीच जाणार.
हो मोर मोर आम्हीच लढणार,
चाकर शिवबाच होणार.
स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे. तिची सरेआम विटंबना चालली आहे. हा बंदोबस्त झालाच पाहिजे. होत नसेल तर आम्ही तलवार घेऊन निघू.
तलवार ही आमच्या फिरतीची, शपथ हाय तुला मायभूमीची. मरणाशी सरत लावून शान
तुफान बेभान नाच करू
वस्तू जीव शिवबाच्या पायावरी.
छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के. धर्म.
स्त्री ही मराठ्यांच्या देव्हाऱ्यातली देवता आहे. तिची सरेआम विटंबना चालली आहे. हा बंदोबस्त झालाच पाहिजे. होत नसेल तर आम्ही तलवार घेऊन निघू पन्हाळ्याच्या वाटेवर.
तलवार ही आमच्या फिरतीची, शपथ हाय तुला मायभूमीची. मरणाशी सरत लावून शान मायभूमीची. मरणाशी सरत लावून शान
तुफान बेभान नाच करू
वस्तू जीव शिवबाच्या पायावरी.
मावळ आम्ही तो आमचा मल्हारी, मावळ आम्ही तो आमचा मल्हारी.
आपण आता फकस्त लढायचं आपल्या राजासाठी आणि साम्राज्यासाठी.